अलीकडे प्रत्येक दुसऱ्या व्यक्तीला चष्मा असतो, मलाही आहेच. हा चष्मा घातला नाही की डोकं दुखतं, डोळ्यातून पाणी येतं. बरं, चष्मा घालायला गेलं की नेमका तो हरवलेला असतो, त्याच्यामुळे कान दुखतात, कपड्यांवरती तो कधी सूट होत नाही आणि त्याच्यामुळेच अनेकदा अनेक जण चष्मा घालणं टाळायचा प्रयत्न करतात. मात्र हीच टाळाटाळ किंबहुना चष्म्याची समस्या पूर्णपणे दूर करण्यासाठी एक नवा उपाय बाजारात आला होता. हा उपाय म्हणजे प्रेस्वू I drop. मागील दोन दिवसांपासून या प्रेस्वू आयड्रॉप बाबत सोशल मीडियावर इतकी चर्चा होती आणि हा आयड्रॉप इतका व्हायरल झाला होता की कदाचित आतापर्यंत आपणही या आयड्रॉप बद्दल ऐकलंच असेल. हा आयड्रॉप काय करणार तर पंधरा दिवसात किंबहुना अगदी कमीत कमी वेळात आपलं चष्म्यावरील अवलंबित्व कमी नष्ट करणार असा दावा कंपनीतर्फे करण्यात आला होता. इतकंच नाही तर ड्रग्ज कंट्रोल जनरल ऑफ इंडियाने म्हणजेच डीसीजीआयने या आयड्रॉपला मान्यता सुद्धा दिली होती. मात्र आता हा आयड्रॉप एका नव्या वादामध्ये अडकलाय आणि त्यामुळे सीडीएससीओ म्हणजे central for drugs control organisation आणि डीसीजीआय या दोघांनी या आयड्रॉपच्या कंपनीवरती एक कारवाई केली आहे. आता नेमका हा प्रेस्वू आयड्रॉप काय होता, यामुळे खरोखरच आपलाही चष्मा गायब झाला असता का, किंबहुना होऊ शकतो का, डीसीजीआयने याच्यावरती नेमकी काय कारवाई केली आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी आणि आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे presbyopia ही जी वैद्यकीय स्थिती आहे यासाठी या प्रेस्वू आयड्रॉप तयार करण्यात आलाय. तर ही स्थिती काय आहे हे आपण जाणून घेऊया. वयाच्या चाळीशी नंतर अनेकांना जवळचं दिसण्यासाठी समस्या येऊ लागतात. म्हणजे काय, तर जवळ पकडलेलं एखादं पुस्तक त्यातले शब्द वाचता येत नाहीत किंवा जवळच ठेवलेल्या गोष्टी पाहताना त्या अंधुक दिसायला लागतात. वयाच्या चाळीशी नंतरच ही समस्या येईल असं काहीही कंपल्शन नाही, मात्र जास्त प्रमाण हे वयाच्या चाळीशी उलटलेल्या लोकांमध्ये या पद्धतीचं दिसून येतं. यांना पॉझिटिव्ह नंबरचा चष्मा वापरायला लागतो, म्हणजे काय तर जवळचं दिसण्यासाठी त्यांना चष्म्याची मदत घ्यावी लागते. आता आपला जो प्रेस्वू आयड्रॉप आहे हा हेच चष्म्यावरील अवलंबित्व कमी करण्यासाठी मदत करेल असा दावा त्याच्या औषध निर्मिती करणाऱ्या कंपनीने केलेला आहे. या प्रेस्वू आयड्रॉपची निर्मिती ही pilocarpine म्हणजेच औषधी वनस्पतीपासून करण्यात आलेली आहे. आता हा प्रेस्वू आयड्रॉप कसं काम करणार हे आपण पाहूया. एन्टॉड फार्मास्युटिकल्स या कंपनीने या औषधाची निर्मिती केलेली आहे आणि त्यांनी दिलेल्या माहितीनुसार हा प्रेस्वू आयड्रॉप आपण जेव्हा डोळ्यांमध्ये घालणार आहात त्यानंतर आपल्या बुबुळांचे स्नायू हे आकुंचित होतात आणि डोळ्यांच्या बावल्या लहान होतात, त्यामुळे जवळच्या वस्तू सुद्धा जवळच्या गोष्टी सुद्धा आपल्याला अधिक स्पष्टपणे दिसण्यास मदत होते.
या ड्रॉपचा जो पीएच स्केल आहे, म्हणजेच एखाद्या वस्तूचं ॲसिडिक किंवा बेसिक मूलतत्व मोजण्यासाठी जो स्केल वापरला जातो, तो पीएच हा आपल्या डोळ्यातील अश्रू इतकाच होतो. आपण एकदा का ह्या ड्रॉपचा वापर केला की चार ते सहा तासांपर्यंत याचा प्रभाव कायम राहू शकतो. मात्र जर आपल्या बुबुळांमध्ये जळजळ होत असेल किंवा डोळे जळजळत असतील तर आपण या गोष्टीचा, या ड्रॉपचा वापर करणं टाळावं. प्रेसवू आयड्रॉपचा वापर हा पूर्णपणे प्रिस्क्रिप्शनवरच आधारित आहे, त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय आपल्याला हा आयड्रॉप परस्पर घेता येणार नाही. आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, जर आपण वारंवार या आयड्रॉपचा वापर करत राहिलात, डोळे लाल होणं, डोळ्यांमध्ये खाज सुटणं असे त्रास सुद्धा आपल्याला सहन करावे लागू शकतात. इतकंच नाही तर दूरचं दिसण्यासाठी, म्हणजे जर आपल्याला निगेटिव्ह नंबरचा चष्मा असेल, आपल्याला दूरचं दिसण्यासाठी समस्या येत असतील तर या आयड्रॉपचा काहीही फायदा आपल्याला होऊ शकत नाही. आता या प्रेसवू आयड्रॉपचे फायदे, तोटे, निर्बंध सगळं काही जाणून घेतल्यानंतर ही नवीन उपचार पद्धती आपल्याला खरोखरच योग्य वाटते का, किंबहुना ही उपचार पद्धती नवीन आहे का, हेही जाणून घेणं महत्त्वाचं आहे. एन्टॉड फार्मास्युटिकल्स या कंपनीने दिलेल्या माहितीनुसार प्रेसवू eye drop हे प्रोडक्ट, हे उत्पादन जरी नवीन असलं तरी pilocarpine ही वनस्पती जी वापरण्यात आलेली आहे, जी या औषधाचं मुख्य कंपाऊंड आहे, तिचा वापर हा भारतामध्ये हा अनेक दशकांपासून करण्यात येतोय. मोतीबिंदूवरील उपचारासाठी मुख्यतः या पायालोकार्पिनचा वापर करण्यात येतो असं सेंटर फॉर साईटचे अध्यक्ष डॉक्टर महिपाल सचदेवा यांनी the Indian एक्सप्रेसशी बोलताना सांगितलं होतं. ते असंही म्हणतात की presbyopia या स्थितीवरती उपचार म्हणून पायालोकार्पिनचा वापर करून औषध निर्माण करण्याचा प्रयत्न हा अन्य देशांमध्ये सुद्धा झाला होता. किंबहुना युनायटेड स्टेट्समध्ये अन्न व औषध विभागाने याच प्रेसबायोपियावरील औषधासाठी पायालोकार्पिनच्या वापराला मंजुरी सुद्धा दिलेली होती. भारतात सुद्धा चार टक्के व दोन टक्के या प्रमाणामध्ये पायालोकार्पिनचा वापर करून त्याची कमाल मर्यादा व त्याची कमाल किंमत ही भारत सरकार ठरवतं. आता हा जो प्रेसवू eye drop तयार करण्यात आलेला आहे यामध्ये एक पॉईंट पंचवीस टक्के pilocarpine हे वापरण्यात आलेले आहे. आता साहजिकच तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की इतके जर या आयड्रॉपचे फायदे आहेत तर मग याच्यावरून वाद का निर्माण झाला, किंबहुना त्यावर काय कारवाई झाली? तर मंडळी, झालं असं की सेंट्रल ड्रग्ज कंट्रोल ऑर्गनायझेशनने या उत्पादनाची म्हणजेच प्रेसवू आयड्रॉपची शिफारस केली होती. त्यांच्या सब्जेक्ट एक्सपर्ट कमिटीच्या शिफारशीनंतर डीसीजीआयने म्हणजेच ड्रग्ज कंट्रोल जनरल ऑफ इंडियाने या उत्पादनाला मान्यता दिली. मात्र आता सीडीएससीओनेच या उत्पादनाचा परवाना पुढील नोटीस येईपर्यंत निलंबित केलाय. त्यामुळेच आता या उत्पादनाची विक्री ही पुढील नोटीस येईपर्यंत निलंबित करण्यात आलेली आहे. आता हे निलंबन करण्याचं नेमकं कारण काय हे समजून घेऊया.
तर झालं असं की प्रसारमाध्यमं, सोशल मीडिया, इतरत्र सर्वत्र जिथे या उत्पादनाची जाहिरात झाली ती जाहिरात करताना कंपनीने फार चुकीचे दावे केले होते. म्हणजेच आतापर्यंत तुम्ही जरी त्याची जाहिरात पाहिली असेल तर हा आयड्रॉप आपलं चष्म्यावरील अवलंबित्व नष्ट करणार असं सांगण्यात आलं होतं. मात्र मगाशीही आपण व्हिडिओमध्ये ऐकलं त्याप्रमाणे या आयड्रॉपच्या वापराबाबत काही असुरक्षितता सुद्धा आहे आणि हेच मुद्दे लक्षात घेता वापरकर्त्यांच्या सुरक्षेचा विचार करता आता सी डी एस सी ओ ने या उत्पादनाची विक्री ही पुढील नोटीस येईपर्यंत निलंबित केलेली आहे. मात्र याचा अर्थ असाही नाही की हे उत्पादन याची विक्री ही पूर्णपणे बंद करण्यात आली आहे, त्यावर बॅन आणण्यात आलाय, तर असं नाहीये. मी मगाशीही म्हटलं त्याप्रमाणे हे उत्पादन पुढील नोटीस येईपर्यंत निलंबित असणार आहे, त्यांचा परवाना निलंबित असणार आहे. मात्र ज्यानंतर नोटीस येईल त्यानंतर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात साधारण हा प्रेसवू I drop रुपये साडेतीनशे किमतीमध्ये मेडिकलमध्ये उपलब्ध असेल याबाबत चर्चा चालू आहे. मी मगाशीही म्हटलंय त्याप्रमाणे या उत्पादनाच्या संबंधित काही तोटे सुद्धा आहेत आणि हे उत्पादन हा प्रेसवू I drop आपल्याला पूर्णपणे प्रिस्क्रिप्शनवर आधारितच घेता येणार आहे. त्यामुळे तुमच्या डोळ्यांच्या डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय हा प्रेसवू I drop घेण्याचा, वापरण्याचा विचार टाळावा, किंबहुना आपल्याला तो मेडिकलमध्ये उपलब्धही होणार नाही. प्रेसवू आय ड्रॉपला D C G I ने मान्यता दिली असली तरी हे पूर्णपणे प्रिस्क्रिप्शनवर आधारित औषध आहे. त्यामुळे कुठलाही निर्णय घेण्याआधी आपल्या वैद्यकीय स्थितीशी परिचित असलेल्या डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्या आणि या उपचार पद्धतीबाबतचं आपलं मत, आपली अपेक्षा ही आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओजना पाहण्यासाठी Loksatta लाईव्हला सबस्क्राईब सुद्धा आवर्जून करा. पाहत रहा Loksatta लाईव्ह.